Borgaon textile cluster federation समर्थनार्थ मानकापूर बोरगाव कसनाळ परिसरातील प्रोसेस कामगारांचे मानकापूर ग्रामपंचायतीला मोर्चाद्वारे निवेदन दिलं. मानकापूर कसनाळ हद्दीमध्ये असणाऱ्या प्रोसेसबद्दल गेले काही दिवस शेतकऱ्यांच्या नावावर काही लोकांनी गैरसमज पसरवण्याचं काम सुरू केलं असून या प्रोसेसमुळे किंवा प्रोसेसमधील पाण्यामुळे मानकापूर व परिसरातील शेतीला कोणताही धोका नसून प्रोसेसचे एक थेंबही पाणी जमिनीवर पडत नाही. मात्र गावातील काही लोकांनी प्रोसेसबद्दल शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज पसरवून प्रोसेस बंद पाडण्याचा चंगच बांधलाय. हे करत असताना त्याची दुसरी बाजू पण बघावी. मानकापूर व कचनाळ परिसरातील गोरगरीब कामगारांच्यासाठी सदरची प्रोसेस अन्नदाता असून आमची रोजीरोटी याच्यावर चालली आहे. या एकमेव कारणासाठी आम्ही प्रोसेसला पाठिंबा देणार आहोत, असं मोर्चास उपस्थित असणाऱ्या कामगारांनी बोलून दाखवलं. सदरच्या प्रोसेसमधील कोणतंही केमिकलयुक्त पाणी जमिनीत सोडलं जात नाही. याबाबत गावातील काही ज्येष्ठ मंडळी तसेच मानकापूरचे सरपंच यांनी सुद्धा प्रोसेसमध्ये जाऊन स्वतः तपासणी केली. मात्र तिथे शंकास्पद असं काहीच दिसून आलं नाही. मात्र विनाकारण काही जण गावातील उद्योगांना वेठीस धरतायत, याचा ग्रामपंचायत प्रशासनानं बंदोबस्त करावा अशा आशयाचं निवेदन सोमवारी मानकापूर ग्रामपंचायतीला दिलंय, असे आमच्या प्रतिनिधींशी अमोल बेडगे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
कसना की आम्ही प्रोसेसमध्ये कसनाची काम करत आहे, त्या बंद करायचे नाही, हे तुम्हाला विनंती.
माध्यमातून मी कसनाळमध्ये राहते. कसनाळमध्ये या कसनाळ प्रोसेसमध्ये काम करतो आहे आम्ही. ते काम असं चालू राहून दे, बंद ठेवण्याचं हे करू नका, एवढंच.
मध्ये बोरगाव टेक्स्टाईल क्लस्टर फेडरेशन या कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी, स्थानिक कर्मचारी, या मानकापूर असेल, कसनाळ असेल, या गावची मुलं, काही महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात. तर परवा मध्यंतरी शेतकरी बांधवांनी आपल्यासाठी त्या प्रोसेसमुळं, दूषित पाण्यामुळं आमच्या शेती अथवा आपल्या आरोग्यास घातक असं कुठला प्रोजेक्ट गावामध्ये आणू नये, या सगळ्या गोष्टी परवाच चर्चा झालेल्या आहेत की बाबा त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल. आणि आपल्या आता दुसरी बाजू म्हणजे कामगारांचं म्हणणं आहे की बाबा त्यातून एकही थेंब पाणी वाया जाता कामा नये, कारण सर्वस्वी जबाबदारी हे देखील मानकापूरचे नागरिक आहेत. मी देखील यांना हेच समजावून सांगितलं की मानकापूर आपला गाभा आहे, आपला एक मंदिर आहे आणि या मंदिराचं पावित्र्य राखणं प्रत्येक गावकऱ्यांची किंवा प्रत्येक नागरिकाची तेवढीच जबाबदारी आहे. तुम्ही आज तिथं काम करताय म्हणजे तुमची पण नैतिक जबाबदारी आहे की बाबा तिथं कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये किंवा त्याच्यामुळं गावाला त्रास होईल असा कुठलाही प्रकार तुमच्या निदर्शनास आला तर आमच्याबरोबर कळवा. मॅनेजमेंटबरोबर आमची परवाच एक मिटिंग झालेली होती की मी त्यांना पण सांगितलं होतं की बाबा शेतकरी शेतकरी असू देत किंवा गावकरी असू देत, त्यांना देखील भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा दूषित पाण्याचा, कुठलाही केमिकल पाण्याचा कुठलाही त्रास होऊ नये व कामगारांच्या कुठल्याही कामावरती कुऱ्हाड लागू नये, याचा मध्य काढून आम्ही ग्रामपंचायत सदस्य, प्रशासन सर्वजण मध्य काढून हा निर्णय घेऊ, एवढं मी यांना ग्वाही देतो.